मालेगाव, दिनांक 13 मार्च 2025. माजी खासदार किरीट सोमय्या यांनी जाळला बांगलादेशी रोहिंग्यांचा प्रतिकात्मक पुतळा. मालेगावातील युवा संघटन मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होलिका दहन. माजी खासदार सोमय्या यांनी पेटवली होळी, होलिका मातेच्या नावाने दिल्या घोषणा. प्रसारमाध्यमांशी बोलताना किरीट सोमय्या म्हणाले की, बांगलादेशी रोहिंग्यांसारख्या दुष्ट प्रवृत्तीला मालेगावातून देशाबाहेर हाकलणार.
मालेगावमध्ये बांगलादेशी रोहिंग्या आणि मुस्लिम अतिरेकी हे राज करू पाहतायत. आज येथे आमच्या सहकाऱ्यांनी जे होली दहनच्या सोबत या बांगलादेशी रोहिंग्यांचा पुतळ्याचं प्रतिकात्मक दहन केलं आहे. जे बांगलादेशी 4000 लोकांनी खोटे जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज दिले, त्यातनं आतापर्यंत 1000हून अधिक बोगस असल्याचे पुरावे हाती आलेले आहेत. या प्रत्येकाचं परत चौकशी करून या बोगस लोकांना परत पाठवले जाणार. आज आम्ही पुतळ्यांचं दहन केलं आहे. उद्या आम्ही या प्रकारची राक्षसची प्रवृत्ती इथे मालेगावमध्ये प्रचंड वोट जिहादच्या नावाने वाढत चालली आहे, त्याचंही दहन करणार.
Sir.